आहा तीर्थ विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल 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 विठ्ठल, बंधू विठ्ठल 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 विठ्ठल, सखा विठ्ठल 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 वि आ राम विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, कृष्ण विठ्ठल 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 विठ्ठल. आ आ आ कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही वेदा नाही नाही कळला अंत पार याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. आ विठ्ठल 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 विठ्ठल, दत्त विठ्ठल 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 विठ्ठल, बंधू विठ्ठल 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 विठ्ठल. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी.
हरी. प नि सा नि ध प नि ध प ध नि सा ध नि सा म ग सा नि स व नि स ध नि स ध प नि सा प नि सा ना आ प नि सा आ प नि सा आ. कानडा राजा पंढरीचा वेदा नाही नाही त्याला अंत पार याचा. कानडा राजा पंढरीचा राजा आ, राजा अंत पार याचा. कानडा राजा पंढरीचा. बस.